नमस्कार मित्रांनो, धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करा या मागणीसाठी जालन्यात उपोषणाला बसलेले दीपक बोऱ्हाडे यांची भूमिका आता काही अंशी बदलली आहे. एस टी प्रवर्गाला जे साठ टक्के आरक्षण आहे त्यात वाटेकरी न होता स्वतंत्र एस टी प्रवर्ग करून आरक्षण द्यावं अशी त्यांनी मागणी केली आहे. राज्याच्या कॅबिनेट मंत्री तथा जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे आणि मंत्री गिरीश महाजन यांनी दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाला भेट देऊन उपोषण सोडण्याची विनवणी केली. यावेळी पंकजा मुंडे म्हणाल्या की मागच्या अकरा दिवसापासून दीपक बोऱ्हाडे यांचं उपोषण सुरू आहे. या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून मी इथे आलेले आहे. त्यांनी केलेल्या मागण्या सत्तर वर्षापासून प्रलंबित आहे. त्यांच्या मागण्यासंदर्भात आमच्या संवेदना आहेत. देवेंद्र फडणवीस प्रदेशाध्यक्ष असताना बारामतीमध्ये भव्य कार्यक्रम झाला होता, तेव्हा त्यांनी धनगर समाजाला आरक्षण देण्याचा शब्द दिला होता. त्या शब्दाबद्दल कोणाच्याही मनामध्ये किंतु नाही. एवढंच नाही तर आदिवासी समाजाला न दुखावता धनगर समाजाला न्याय देण्याची मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे. दीपक भाऊ हे समजूतदार आहे. त्यांनी अडमोठेपणा केला नाही. बोलतानाही त्यांनी सभ्य भाषेत मतं मांडली. दीपक भाऊ यांनी एक पर्याय दिला आहे. त्या पर्यायाबद्दल आम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहोत. मी पालक म्हणून इथे आले आहे, त्यामुळे त्यांनी उपोषण सोडलं पाहिजे. एवढा लढणारा माणूस जीवावर बेतून उपोषण करत आहे, हे चांगलं नाही, असं पालकमंत्री पंकजा मुंडे म्हणाल्या. एवढंच नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दीपक बोऱ्हाडे यांच्याशी फोनवरून संवाद साधला. बोऱ्हाडे म्हणाले की यापूर्वीही अनेक नेत्यांनी आश्वासन दिली होती, परंतु त्यांचं पुढे काही झालेलं नाही. एकनाथ शिंदेंनीही आश्वासन दिलं होतं, त्याला एक वर्ष पूर्ण झालं. यावर मुख्यमंत्री म्हणाले, जोपर्यंत आपण चर्चा करत नाही तोपर्यंत यातून मार्ग निघणार नाही. हे जर सोपं असतं तर लगेच झालं असतं, पण ते तसं नाही. त्यामुळे आपण बसून यामध्ये मार्ग काढूया. एवढंच नाही तर मुख्यमंत्री पुढे म्हणाले, एस सी आणि एस टी आरक्षण हे संविधानिक आरक्षण आहे, त्यामुळे ते विशिष्ट प्रोसेसमधूनच पुढे न्यावं लागेल. तुम्ही कोणताही मोठा वकील आणला तरी आपण त्याच्यासोबत चर्चा करू आणि यातून मार्ग काढू. तुमची अतिशय चांगली भूमिका आहे की तुम्हाला आदिवासींचं आरक्षण नको आहे, त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावण्याची भूमिका स्वागतार्ह आहे, असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी दीपक बोऱ्हाडे यांना चर्चेसाठी आमंत्रण दिलं आहे. दीपक बोऱ्हाडे यांच्या या मागणीनंतर राजकीय वर्तुळाचे वातावरण चांगलेच तापले आहे आणि सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे खाली कमेंटमध्ये नक्की कळवा.